झालं. ते बाबासाहेबांनी एवढं आपल्याला धर्मांतर करून एवढं चांगला धर्म आपल्याला दिलाय, पण परत मागचे दिवस म्हणजे तुम्ही अंधश्रद्धेत मागचं जर सारखं गुन्हा झालं की ज्या धर्माने बाबासाहेबांनी धर्मांतर करायचा उद्देश काय केला, का केला? हिंदू समाजात मी ह्याच्या प्रति मी हिंदू जन्मात जन्म असलो तर हिंदू म्हणून मरणार नाही. शेवटी ते सुरुवातीला हिंदू म्हणून जन्मले, पण केवळ बुद्धिस्ट होऊन, मग आपण बुद्धिस्ट होऊन मरायचंय का? त्याला त्या संस्कार करू देणार, अंत्यविधी असो, काय काय कार्यक्रम असो, पण जो खरं बुद्धिस्ट झाला त्याच्याच आपण लग्न लावायचं, त्याच्याच अंतिम संस्कार त्यांच्याच बुद्धिस्ट प्रमाणे, नाही तर इकडं असं आणि तिकडं असं नाही झालं. म्हणून आपला हा परिवर्तनसाठी आपल्याला आणता येत नाही.
जय भीम सर्वांना. मानाचा आदराचा क्रांतिकारी
नाही तर आम्ही वर्ष 2 वर्ष
धम्म आपल्या दारी हा कार्यक्रम आम्ही दर रविवारी प्रत्येकाच्या घरी जाऊन करत असतो, कारण की लोक विहारात येत नाहीत, म्हणून धम्माकडे लोकांची वाटचाल व्हावी, लोकांना बुद्ध समजावे, धम्म समजावा, शील, करुणा, प्रज्ञावान व्हावं, दयावान व्हावं, शिलाचं पालन करणारी लोकं व्हावी.
परिवर्तन म्हणजे आपल्यात बदल झाले, अंधश्रद्धेतून आपण बाहेर पडावं.
यासाठी दर रविवारी कार्यक्रम असतो आमचा.
घासाने घेतो तो
तर आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन घेतोय कार्यक्रम. आणि आता खरोखरच काळाची गरज आहे की आता हे झोपण्याची वेळच नाही खरी तरी पाहिलं तर. ज्यांनी पैशाच्या मागं पळाले ते आज काय आयुष्यात कमवले?
त्यांनी शिक्षण चालू ठेवलं.
सगळं काही गमावलं, परंतु हे धन आपल्या कामी येईल, आपली सुटका होईल.
महात्मा फुले.
आपलं आचरण जर चांगलं असेल, आपलं कर्म जर आपण चांगलं करत राहिलं तर आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यातून सुटका होणार आहे.
म्हणजे समता, समतेचं भगवान बुद्धाच्या काळामध्ये
म्हणून जास्तीत जास्त आम्ही लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो आहे. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सगळे बौद्ध उपासक उपासिका मिळून ह्या कार्यक्रम
पेशवाईच्या काळामध्ये
सादर करतात. तरी प्रत्येकाने ठरवलं पाहिजे, मनाला आवर कुठं घालणारं कोण भेटणार आहे का? पण जेव्हा
1848
अशा ठिकाणी येतो त्यावेळेस ध्यान, करण्याने, मेडिटेशन करण्याने
म्हणजे सावित्रीबाईंना शिकवलं, सावित्रीबाईंना शिकवलं आणि महिलांना शिक्षणासाठी नियुक्त केलं.
मनाची एकाग्रता होते आणि स्थिर होतं माणूस, की जेणेकरून स्वतःला शांत वाटतं आपल्याला.
शिक्षण घेत असताना बडबड ब्राह्मणांनी महात्मा फुलेंना त्रास दिला. एवढा त्रास दिला की त्यांनी त्यांच्या वडिलांना सांगितलं, गोविंदरावांना सांगितलं की जर स्त्री शिकली तर पाप आहे म्हणले, स्त्रीला शिक्षण देणे हे पाप आहे, तर तुम्ही तिचं शिक्षण बंद करा आणि तिला घरातून बाहेर काढा.
सतत डोक्यामध्ये आपल्या ह्याचे विचार, त्याचे विचार, घरातले विचार, दारातले विचार, कोण काय बोलतो त्याचा विचार, कोण काय म्हणतो त्याचा विचार.
गोविंदरावांनी काय केलं, महात्मा फुलेंना घराच्या बाहेर काढलं, स्त्रियांना शिकले जाते. महात्मा.
मग हे सगळे विचार करण्यापेक्षा आपण.